नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर बेसिक सॅलरी अठरा हजार वरून एकावन्न हजार चारशे पर्यंत वाढणार. तर या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची किमान बेसिक सॅलरी अठरा हजार प्रति महिना आहे. तर यावर कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता देखील दिला जातो. तर आता आठवे पे कमिशन संदर्भात अपडेट आले आहे. तर कर्मचाऱ्यांना आशा आहे की सातवे वेतन आयोग प्रमाणे आठव्या वेतन आयोगातही त्यांची सॅलरी मोठ्या प्रमाणात वाढवली जाईल. तर या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांची सॅलरी वाढवण्यासाठी फिटमेंट फॅक्टरचा वापर केला जातो. तर आठवे पे कमिशन सुरू होऊन आता दहा वर्षे होत आली आहेत. तर सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर लागू केल्यानंतर बेसिक सॅलरी सात हजार वरून थेट अठरा हजार पर्यंत वाढवण्यात आली होती. तर आता अंदाज वर्तवले जात आहेत की आठवे पे कमिशन मध्ये सरकार दोन पॉईंट शहाऐंशीचा फिटमेंट फॅक्टर लागू करू शकते. तर असे झाल्यास किमान बेसिक सॅलरी अठरा हजार वरून थेट एकावन्न हजार चारशे पर्यंत जाऊ शकते. तर मित्रांनो, जर आठवे वेतन आयोग अंतर्गत फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी लागू केला गेला तर किमान पेन्शन नऊ हजार वरून थेट पंचवीस हजार सातशे चाळीस पर्यंत वाढणार आहे. जर फिटमेंट फॅक्टर मध्ये काही बदल झाला तर सॅलरी आणि पेन्शन दोन्हींवर परिणाम होऊ शकतो. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी सातवे वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत असताना पेन्शन वाढवण्यासाठी सरकारने यू पी एस जाहीर केली आहे. तर यू पी एस च्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये भविष्यात मोठी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही, परंतु एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सरकारच्या बजेटच्या वेळी या संदर्भात मोठी घोषणा करू शकणार आहे. तर सातव्या वेतन आयोगाची घोषणा दोन हजार चौदा मध्ये करण्यात आली होती आणि तो दोन हजार सोळा मध्ये लागू करण्यात आला. तर दोन हजार सव्वीस मध्ये या आयोगाला दहा वर्षे पूर्ण होतील. तर इतिहास पाहता दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होतो. त्यामुळे आठवे वेतन आयोग दोन हजार सव्वीस मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. तर कर्मचारी अनेक वर्षापासून एन पी एस ऐवजी ओ पी एस लागू करण्याची मागणी करत होते. केंद्र सरकारने समतोल साधत यू पी एस ची घोषणा केली आहे. तर ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू केली जाणार आहे. तर यू पी एस अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या बारा महिन्याच्या बेसिक सॅलरीचा पन्नास टक्के भाग पेन्शन म्हणून मिळणार आहे. तर याशिवाय किमान दहा वर्षाच्या सेवेनंतर कर्मचाऱ्यांना दहा हजार पेन्शनची हमी दिली जाणार आहे. तर यू पी एस नवीन पेन्शन योजना आहे, जिच्या अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली जाणार आहे. तर या योजनेत पंचवीस वर्षे सेवेनंतर निवृत्ती घेतल्यास निवृत्तीपूर्वीच्या बारा महिन्याच्या बेसिक सॅलरीचे सरासरी पन्नास टक्के पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. तर यू पी एस योजनेत किमान दहा वर्षाच्या सेवेनंतर दहा हजार पेन्शनची हमी आहे. तर कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांना पेन्शनचा साठ टक्के भाग दिला जाणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.